हाय नमस्कार, मी स्वागत करते तुमचं माझ्या या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये रेसिपीच्या. तर आज आपण बघणार आहोत मेथीचा पराठा कसा करायचा. एकदम सोपी रेसिपी आहे आणि दोन वाट्या जे आहे <clears throat> तर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि बारीक चिरून अशी मेथी घेतलेली आहे. बारीक पेस्ट करूनसुद्धा घेऊ शकता, पण ती जास्त अशी हिरवी दिसते, तर इथं मी चिरूनच घेतलेली आहे, जेणेकरून पराठ्यात ती छान पण दिसते आणि जास्त अशी हिरवट हिरवट दिसत नाही. तर इथे एक छोटंसं वाटण केलेलं आहे, मिरची, लसूण आणि आलं, तर त्याची पेस्ट घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर पण त्यात ॲड केलेली आहे. त्याचं जे वाटण केलेलं आहे तर ते देखील त्यात टाकून घेतलं. लहान मुलं खात असतील तर थोडंसं कमी प्रमाणात तिखट केलं तरी चालेल. आणि इथं मी दोन ते तीन मिरच्या टाकलेल्या होत्या आणि मेथी आहे तर ती चिरून घेतलेली होती आणि स्वच्छ अशी धुवून पण घेतलेली होती. तर हे सगळं आहे तर मी ते पिठातच मिक्स करणार आहे. थोडीशी हळद टाकली, थोडंसं लाल तिखट टाकलं जेणेकरून रेड कलर थोडासा येण्यासाठी. थोडीशी लाल पावडर टाकली. त्याच्यानंतर हे सगळं मिक्स करून घेणार होते. चवीनुसार मीठ पण टाकलं, जेणेकरून असं पण आपण चपाती करताना किंवा चपातीचं पीठ मळताना मीठ टाकतोच, तर थोडंसं जास्त क्वांटिटीत टाकायचं, कारण हा पराठा आपण करणार आहोत. आणि थोडीशी चिरून कोथिंबीर पण वरून टाकली. आणि हे सगळं आता आपण जसं पीठ मळतो नॉर्मली तसंच मळून घ्यायचं. सेम चपातीचा गोळा जसा करतो तशाच पद्धतीने. मेथीची भाजी ओली होती धुतल्यामुळे, तर अगोदर त्याच ज पाण्याचं हे राहिलेलं तर त्याच्यातच मी मिक्स करून घेतलं आणि थोडंसं नंतर वाटलं की पाणी टाकावं, तर नंतर मग मी थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा मळून घेत होते, जेणेकरून चपाती पण लाटता येईल. म्हणजे चपातीचं जसे आपण कन्सिस्टन्सी ठेवतो तर त्याच पद्धतीने असं मळून मळून पीठ घेतलं की पराठे देखील खूप सॉफ्ट असे होतात. आणि थोडं थोडं पाणी ॲड केलेलं होतं. एकदम जर पाणी ओतलं तर पराठा पण व्यवस्थित किंवा चपाती आहे जे काही करणार आहोत तर ते व्यवस्थित होत नाही. आणि थोडं थोडं जर मिक्स करून ओतलं तर पीठ देखील चांगलं मळलं जातं आणि छान असे सॉफ्ट होतात थोडं थोडं पाणी ओतत गेलं की. तर अशा पद्धतीने इथं माझा गोळा तयार झालेला आहे. आणि चिकट असल्यामुळे थोडंसं खाली लागलेलं आहे. मेथी हे ते ओली होती त्यामुळे ते पीठ आहे तर ते चिकटलेलं होतं. तर मी ते जे आहे तर ते सुरीनं खालचं असं काढून घेत आहे आणि त्यातच मी ॲड करत आहे, जेणेकरून ते पीठ पण वायाला जाणार नाही. तर तशा पद्धतीने. आणि नंतर थोडासा तेलाचा हात घेऊन देखील पिठाचा जो गोळा आहे तर तो एक दोनदा असा प्लेन करून घेतला.
आणि त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकलेलं होतं आणि तेलाच्या ह्याच्यात मी तो गोळा आहे तर तो परत थोडासा मळलेला होता आणि जास्त भिजू न देता केला पराठा तरी पण चालतो लगेच. मी इथं पाच ते दहा मिनटं भिजू दिलेला होता कारण जास्त टाईम माझ्याकडे नव्हता, त्यामुळे. तर इथं मी हा गोळा जो आहे तर तो काढून घेत आहे, कारण मला चपातीचं पीठ मळायचं होतं, तर त्याच्यामुळे हा गोळा काढून घेतला एक दहा मिनिटासाठी. दहा मिनिटात मी चपातीचं पीठ आहे तर ते मळून घेतलं आणि त्याच्यानंतर लगेच जो आहे तर तो पराठा तयार करायला घेतलेला होता. डिशमध्ये इथं पीठ घेतलेलं होतं आणि सेम आपण जशी चपाती करतो तर तशाच पद्धतीने करणार होते. खूप सोपी पद्धत आहे, जास्त काय अवघड असं नाही. आणि मुलं मेथीची भाजी जर खात नसतील तर अशा पद्धतीने केलं तर आवर्जून खातील, कारण वेगळं असं काहीतरी केलं तर मेथीचा म्हणा, कोथिंबिरीचा किंवा पालकचा याचा कशाचाही तर ते आवडीनं खातात आणि पालेभाज्यासुद्धा त्यांच्या शरीरात जातात. अशा न खाता अशा पद्धतीने जरी केलं तरी पण चालेल, कारण कशा नाही कशा पद्धतीने हे पोटामध्ये जातात पालेभाज्या. तर तशा पद्धतीने आणि तुम्हाला जसा हवा आहे तसा छोटा मोठा लाटू शकता तुम्ही, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. अशा ह्याच्यात मी पीठ तयार केलेलं आहे जेणेकरून ते पटकन सरकलं जाईल पराठा करताना. तर तशाच ह्याच्यात इथं तवासुद्धा तापण्यासाठी ठेवलेला आहे आणि इथं मी असा पराठा करून घेतलेला आहे. तुम्ही याच्यापेक्षा मोठा देखील करू शकता, चपाती एवढा चपाती एवढा किंवा त्याच्यापेक्षा छोटा आहे तर तेवढा पण करू शकता. आणि तूप किंवा तेल लावून इथं तुम्ही भाजू शकता. इथं मी तेलच लावलेलं आहे आणि एवढ्या साईजचा असा केलेला आहे. खूप छान असा लागतो आणि चपातीसारखाच फुगतो देखील, खायला पण अतिशय टेस्टी लागतो. आणि जी मेथी चिरून घातलेली आहे त्यामुळे एक वेगळाच फ्लेवर येतो. बघू शकता खूप सॉफ्ट असा झालेला होता. आणि तुम्ही हा पराठा दही किंवा सॉस आहे, टोमॅटो केचप, दही किंवा खोबऱ्याची चटणी याच्यासोबत देखील खाऊ शक शकता. तर इथं मी खोबऱ्याची चटणी केलेली होती तर त्याच्यासोबतच खायला खाल्लेला होता. आणि मेथीची भाजी न खाणारे देखील हा पराठा आवडीने खातील अशा पद्धतीचा हा पराठा लागतो खमंग. तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा सोप्या साध्या रेसिपी त ज्या तयार होतात तर त्याच तुमच्यासोबत शेअर करत असते, तर नक्की ट्राय करून बघत जा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत thanks for watching.
कोणी पण घ्या, कोणी पण घ्या.